वरपुडकरांच्या साहेबांच्या या सत्कार्याला आपल्या सदिच्छा आणि म्हणूनच या धर्मकार्यामध्ये तुम्हाला इथला मारुती यश देईल म्हणून यश वाढीन स्वामीच्या दरबारामध्ये. एक वाक्य बोलल्यानंतर अच्युत महाराज दोन शब्द बोलतील आणि त्यानंतरच जागा सोडायची, मर्यादा सोडायची नाही. म्हणून एक वाक्य बोलतो, हात जोडून नम्रतेनं. जितनी मेहरबानियां आपने की, जितनी मेहरबानियां आपने की, उतनी मेरी औकात नहीं. ये तो कृपा है जोग महाराज की, ये तो कृपा है केदारी महाराज की, वरना मुझ में तो ऐसी कोई बात नहीं. धन्यवाद.
धन्यवाद. सन्माननीय आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांच्या माध्यमातून महारुद्र अभिषेक, महाप्रसाद, आदरणीय भागवताचार्य केशव महाराज उखळीकर यांचं कीर्तन आणि त्याचबरोबर सर्व संत महंत महामंडलेश्वर पूजनीय आचार्य महाराज मंडळी, गुणीजन मंडळी, गायक वादक धर्माचार्यांचा सन्मान सत्कार आयोजित केलेला आहे. या प्रसंगी प्रत्येकाचाच सन्मान, प्रत्येकाचंच पूजन अल्पशा कालावधीमध्ये या ठिकाणी याच व्यासपीठावर किंवा बाजूच्या व्यासपीठावर संपन्न होईल. तत्पूर्वी आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता, आपला मनोदय व्यक्त करण्याकरता, आपला आशीर्वाद, आपलं आशीर्वचन देण्याकरता मी सुरुवातीला काही महानुभाव साधू संतांना, महात्म्यांना या ठिकाणी पाचारण करतो. त्यांचं आशीर्वचन म्हणजे एक मोजके आशीर्वचन, आशीर्वाद देणारे 4-5 मंडळी आहेत. त्यांच्यातल्या खालचे जे आहेत ना 30 वर्ष वयोगटातले, उठून उभा राहा ना, असं उभा राहिले तरी काय हरकत नाही. उभं राहा ना,
जागा मोकळी करा थोडी,
उभं राहा ना माऊली, उभं राहा महाराज, उभं राहा, उभं राहता तो, उभं राहता. ए किशोर उठ, दादा उभा राहा. काय आता आपल्याला ऐकायचं, इकडे पाठीमागं आले तरी जमतेत माझ्या माग. बदाले महाराज मागं या. चारच बोलणारे, आशीर्वाद देणारे चारच जण आहेत. अजून थोडंसं पाठीमागं या, मागच्यांना दिसलं पाहिजे. त्या ठिकाणी वरपुडकर साहेबाचा परिवार बसलेला आहे, थोडंसं मागं या. त्यांना टाळकरी मंडळी बसून घ्या, विद्यार्थी विद्यार्थी बसून घ्या.
खाली बसा,
पूजनीय बसा ना भाऊ, बसा ना. सत्कार नंतर करायचा. साहेब बसले तरी चालेल, बसतायत तुम्हाला खाली बसता येईल का? इकडे या ना अलीकडे. भाऊ रूढीपाटी भाऊंना मी विनंती करतो, या निमित्तानं आपण या ठिकाणी आशीर्वाद द्यायचे. भाऊ बसून करायचे तरी टाळी वाजवा एकदा जोरदार. धन्यवाद. मृदंग वाजू नका. व्यासपीठावरच्या पाठीमागच्या मंडळीला माझी विनंती आहे, आपण थोडी शांतता बाळगा. व्यासपीठावरले पाठीमागची मंडळी, गुणीजन मंडळी, व्यासपीठावरच्या, ए परमेश्वर, हे मागचे, शांतता बाळगा.
ॐ भद्रं नो अपि वातय मनः. ॐ शांती शांती शांती. आज आपल्या इथे यशवाडी संस्थानमध्ये परमपूज्य आदरणीय विनोदाचार्य, भागवताचार्य, <laughs> सर्व जेवढ्या पदव्या द्याव्या तेवढ्या थोड्या आहेत असे आमचे दादा, <laughs> विचित्र दादांचं कीर्तन झालेलं आहे. आणि दादांच्या कीर्तनाचं निमित्त म्हणजे परमपूज्य आदरणीय सर्व महात्म्यांच्या समक्ष सुंदर अशा प्रकारची मेजवानी आणि त्याला निमित्त आहे सन्माननीय आमचे वरपुडकर साहेब. त्यांनी हा कार्यक्रम यावर्षी इथे आखला. मागच्या वेळेस असाच कार्यक्रम त्यांनी पोखरणी येथे आयोजित केला होता. तिथेही असाच संतांचा मेळावा एकत्र केला होता. याही वेळेस या सर्व आपल्या परिसरातील संतांचे एकत्रीकरण आणि या संतांच्या पूजनाचा कार्यक्रम, संत पूजनाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला आणि भगवान महारुद्रांच्या सानिध्यात हा सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. आज इथे थोर थोर महात्मे इथं जमलेले आहेत. सर्वांच्या ज्ञानाचा, तपाचा, त्यांच्या सर्व ऐश्वर्याचा हा प्रभाव इथे आपण सर्वजण पाहत आहोत आणि या सर्वांच्या दिव्यत्वामुळे आज हा परिसर अत्यंत खुलून दिसत आहे. आणि अशा या परिसरामध्ये आज हा कार्यक्रम सुंदर साजरा झालेला आहे. ज्या निमित्ताने साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्यांना यश प्राप्त व्हावं यासाठी त्यांनी हे सर्व संतांचे आशीर्वाद घ्यायचे ठरवलेले आहेत. तर आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देऊन त्यांना यश प्राप्त व्हावं अशा प्रकारची भगवान महारुद्रांच्या चरणी प्रार्थना करू. जास्त वेळ न घेता दोनच शब्दामध्ये माझे हे दोन शब्द थांबवतो.
महारुद्र मंदिर यशवाडी. बाबाला जागा द्या, बाबाला.
हरिओम.
आज या ठिकाणी भगवान मारुतीरायांच्या दरबारामध्ये हरिभक्तपरायण भागवताचार्य केशव महाराज उखळीकर यांचं सुश्राव्य अशा प्रकारचं कीर्तन आपण श्रवण केलेलं आहे. याचं निमित्त पाथरी विधानसभा मतदारसंघातील जी काही सर्व महंत मंडळी, महाराज मंडळी, गुणजन मंडळी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, भजनी मंडळी यांचा सत्कार सोहळा गेल्या 5 वर्षापूर्वी पोखर्णी या संस्थांवरती झाला आणि यावर्षी मारुतरायाच्या दरबारामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आलेली सर्व महंत मंडळी, महाराज मंडळी, गुणजन मंडळी या सर्वांचं यशवाडी संस्थांच्या वतीने हार्दिक आभार प्रकट करतो. आणि पारमार्थिक जीवनाचा जो वारसा राजनैतिक प्रवासासोबत ज्यांनी जपला असा परिवार तो वरपुडकर परिवार, ज्यामध्ये लोकप्रिय आमदार सुरेशरावजी वरपुडकर, ज्यांच्या जीवनामध्ये वैकुंठवासी मारोतराव महाराज दस्तापूरकर यांचा कृपाआशीर्वाद आणि त्या आशीर्वादाने त्यांनी धर्मध्वजा ही चालवलेली आहे. दोन प्रकारच्या परंपरेमध्ये एक राजपरंपरा आणि एक राजकीय परंपरा. पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस एखाद्या राजाचा राज्याभिषेक होत होता त्यावेळेस राजा स्वयं घोषणा करायचा, अदंड्योस्मी अदंड्योस्मी अदंड्योस्मी, मला कोणी दंड देऊ शकत नाही. परंतु त्या धर्मसभेमध्ये उपस्थित असणारे संत मोर पंखाचा दंड त्यांच्याकडे असायचा आणि राजाच्या मस्तकावर मारायचे आणि म्हणायचे, राजा तुला जरी कोणता दंड नसला पण तुझ्यावरती एक दंड आणि तो दंड म्हणजे धर्मदंड, धर्मदंडियोसी धर्मदंडियोसी त्रिवार त्या ठिकाणी म्हणायचे. कोणतीही राजसत्ता ही धर्मसत्तेच्या अधीन असेल, धर्मसत्तेच्या मार्गदर्शनाखाली असेल, ती राज्यसत्ता योग्य मार्गाने चालते. तो वरपुडकर साहेब आपल्या राजकीय जीवनाचा प्रवास साधू संतांच्या, संत महंतांच्या पूजनानं, आशीर्वचनानं त्या ठिकाणी चालवत आहेत. आणि मारुतीरायांच्या दरबारामध्ये जो कोणी आपल्या मनातली कामना मनोभावानं त्या ठिकाणी प्रगट करतो, मारुतीरायांना कळवळीनं त्या ठिकाणी सांगतो, प्रार्थना करतो, मारुतीराय त्याची कामना ही अवश्य पूर्ण करतात. कारण यशे थोरविला मारुती, या मारुतीरायांच्या दरबारामध्ये यश येतं, ते यश साहेबांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी यावं. संपूर्ण परिवार त्यांचा आरोग्याच्या दृष्टीनं चांगल्या प्रकारचा असावा अशा प्रकारे मारुतीरायांच्या चरणी प्रार्थना करतो. तसेच सौभाग्यवती मीनाताई सुरेशराव देशमुख वरपुडकर, माजी महापौर परभणी, या नेवासा या ठिकाणी गेलेले असताना त्या ठिकाणी जवळपास 200 महिलांना त्या संस्थांच्या वतीने आपल्या स्वहस्तानं ज्ञानेश्वरी लिहिण्यासाठी त्या ठिकाणी प्रत दिलेली होती. आपल्या हातानं ज्ञानेश्वरी लिहायची. त्या 200 महिलांपैकी सर्वप्रथम ज्यांनी ज्ञानेश्वरी पूर्ण केली, अवघ्या 4 महिन्यामध्ये पूर्ण केली, आदरणीय वरपुडकर साहेब यांच्या धर्मपत्नी, ज्यांनी या परिवाराचा आध्यात्मिक वारसा त्या ठिकाणी जपलेला आहे, त्यांनी ती 4 महिन्यामध्ये पूर्ण केली. त्यांचं यशवाडी संस्थांच्या वतीने त्या ठिकाणी मनपूर्वक आभार प्रकट करतो, स्वागत करतो. आता स्टेजवरती गर्दी असल्यामुळं वर त्यांना येणं संभव नाही आहे आणि त्यांचा परिवार शमशेर भैया असतील आणि साहेबांचा जो राजकीय वारसा घराघरामध्ये, गावागावामध्ये पोहोचत आहेत, प्रेरणाताई असतील, त्यांचे जीवन उज्ज्वल व्हावं अशा प्रकारची मारुतीरायांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. हरिओम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. साहेबांनी जो हा उपक्रम सुरू केलेला आहे तो स्तवनीय असा आहे, कारण याच्या पाठीमागं प्रमाणभूत शिरोमणी वेद, या वेदामध्ये एक वाक्य आलेलं आहे, तस्मात हेरचेत भौतिकाम. ज्याला ऐश्वर्याची कामना, अर्थातच ज्याला पदाधिकाची कामना आहे, त्यांनी या पद्धतीनं संतांचे पूजन केलं पाहिजे असं त्या वाक्याचं मनोगत आहे. साहेबांनी मागील 5 वर्षापूर्वी पोखर्णी या ठिकाणी सर्व संतांना बोलवलं होतं आणि त्यानुसार या सर्व संतांचे जे काही आशीर्वाद आहेत त्यांना प्राप्त झाले होते. भाग्याचा उदय येते हे जोडी संत पाय असं आपण ऐकत असतो. यांचंही भाग्यच आहे साहेबांचं की ज्यामुळं हे सर्व संत मंडळी या ठिकाणी आली. पूज्य सत्कार मूर्ती ही मंडळी, त्यानंतर आदरणीय गुणीजन आणि साहेबावर ज्यांचा अपार प्रेम आहे हे सर्व संत समाज सर्व एका ठिकाणी आलेला आहे. ज्या ठिकाणी आला त्या स्थानाचं सर्वांना नाव माहीत आहे, यशहवाडी. तसं शब्दाकडे लक्ष जर टाकलं व्याकरणाच्या दृष्टीनं यश शब्द आहे. त्या अपभ्रंश जर पाहिला तर यशवाडी झालं, तसं व्हायला पाहिजे यशोवाडी. जसं आपण शब्दाकडे पाहतो यशोदा, यशम ददाती ती यशोदा, त्या पद्धतीनं, परंतु अपभ्रंश म्हणा, अर्थातच यश शब्द असल्यामुळं इथं यश देणारं हे स्थान आहे. वाडी शब्दाचा अर्थ आहे स्थान, तर अर्थ यश देणारं आहे. अर्थातच या ठिकाणी साहेबाला जी काही इच्छा आहे, कामना आहे, ती त्यांची पुढे पुढे पूर्ण हो आणि त्यासाठी हनुमंतरायाच्या चरणी या प्रकारे मी प्रार्थना करतो आणि आशीर्वचन घेतो आणि साहेबांना पुढे यश प्राप्त व्हावं या प्रकारचं मी शब्द दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भाऊ.
आदरणीय हरिभक्तीपरायण दादा केशव महाराजजी उखळीकर महाराजांना मोठ्या महाराजांनी व्यासपीठ दिलं होतं. मोठा साक्षीदार आपल्या समोर आहे. त्याच्यानंतर सोनपेठ येथील माजी आमदार आदरणीय व्यंकटरावजी कदम साहेब आहेत. महाराजांच्या कार्यामध्ये तेही पुढे होते. सपकाळ महाराज, सगळीच इथली मंडळी भरपूर त्या काळातली आहे. तर त्यावेळेला 11,000च्या ठिकाणी 13,000 लोक जमा झाली ज्ञानेश्वरी पारायणाला आणि 13,000 लोकांची महापंगत आहे. आता त्या पंक्तीला खर्च कोणी करायचा? तर त्यावेळेला साहेब तिथं उपस्थित होते. एक शीत दिधलिया अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. वरपूड श्री साहेबांनी महापंक्तीची जी नियोजन आहे ते स्वतः केलं होतं. असं महाराजांपासूनच त्यांच्या मागं आशीर्वाद आहे. संतांनी त्यांच्या मागं उभं राहिल्यामुळं आज आपण आजही याही काळामध्ये इथं आपण आहोत आणि अशीच पुढेही वारकऱ्यांची सेवा साहेबांनी करण्यापेक्षा त्या परिवारालाच हा वारसा प्राप्त झालेला आहे. आदरणीय काकूंनी ज्ञानेश्वरीचं लिखाण केलं स्वहस्ते. इथं महाराज लोक कीर्तन करणारे पाठ असेल का नाही सांगता येत नाही. ओवी कीर्तनाला उभयत म्हणजे ओव्याच पाठ असतील सांगता येत नाही, संशय. पण या ज्ञानेश्वरी ग्रंथाचं लिखाण त्यांच्या हस्ते झालं आणि या सगळ्या परिवारामध्ये समशेर भैया असतील किंवा प्रेरणाताई असतील, सगळ्यांच्या बद्दल एक चिकित्सा केलेली आहे, पण आता सांगायला वेळ नाही. परत परत कधी वेळ आली तर निश्चित सांगेल. आणि भगवान मारुतीराय साहेबांच्या पाठीमागे उभं राहो, त्यांना यश प्रदान करो, एवढी चरणी इच्छा व्यक्त करतो.
रुद्र हनुमान अभिषेकाच्या निमित्तानं पाथरी विधानसभेमधील वारकरी संप्रदायातील संत महंताचा तसेच गायक वादकाचा सत्कार सोहळा या यशवाडी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या यशवाडीला उपस्थित असलेले आजचे श्री महामंडलेश्वर 1008 माननीय मनीषानंदपुरीजी महाराज, तसेच महामंडलेश्वर 1008 शिवेंद्र चैतन्य महाराज, दैठण्यातील प्रसाद शास्त्री दैठणकरजी महाराज, दैठण्यातील हनुमानपुरी बाबाजी महाराज, ज्यांचे आता पूर्ण या ठिकाणी दिल्लीहून त्यांचे आलेले आहेत काही महाराज, पळसखेडकर महाराज या ठिकाणी आलेले नाहीत, ते रामेश्वर महाराज त्या ठिकाणी आलेले आहेत.
कोला येथील राजाभाऊ महाराज पार्डीकरजी, केशवदादा उकळीकर ज्यांचं आता आपण कीर्तन ऐकलं, हरिश्चंद्र महाराज, भारत महाराज शिंदे आलेले नाहीत, सूर्यभान महाराज धरणीकर, हनुमंत महाराज नाथरेकरजी, भागवत महाराज सुकरे वडगाव सुकरेचे, राम महाराज काजळेजी, जयराम महाराज तांगडेजी, अच्युत महाराज दस्तापूरकरजी, अविनाश महाराज आवलकरजी, रसानंदपुरीजी महाराज रत्नाताई, त्यानंतर पोखरणीतील आमचे ओमकार भारती महाराज पोखरणी आणि जे दिल्लीहून आले महामंडलेश्वर 1008 शिवनारायणपुरी दैठणा यांनी सर्व या ठिकाणी विविध क्षेत्रातून विविध गावातून आलेले सर्व महाराज, कीर्तनकार, वादककार, भजनी मंडळी यांनी या ठिकाणी माजी खासदार माननीय तुकारामजी रेंगे पाटील, माजी आमदार माननीय कदमसाहेब, धोंडगे सर, रामभाऊजी घाडगे, धोंडरामजी चव्हाण, मुलगीर साहेब आणि इथं जमलेले आमचे बरेचसे सर्व प्रमुख कार्यकर्ते मंडळी आणि विविध गावातून आलेल्या सर्व महिला मंडळी, सोनपेठचे त्या ठिकाणी आलेल्या भजनी मंडळी महिलाच्या आणि सर्व गावातून भजनी मंडळी आणि सर्व गावकरी बंधूंनो, तसं पाहिलं तर या ठिकाणी आमचे खडकेजी महाराज यांचं नाव राहिलं, खडकवाडीकर, सॉरी, जनदेव काकाचे सगळे, हां, त्याच्यामुळं तर आज खूप मोठ्या प्रमाणात.